अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा,
होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
हाँ, हिल मिल आवे लोग लुगाई,
हिल मिल आवे लोग लुगाई,
हिल मिल आवे लोग लुगाई, भाई महारान में धीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. या होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
होळी रो रे डोडो इलो इलो बारो लोडो रे, होळी रो रे डोडो तो इलो बारो लोडो रे.
नमस्कार, Digital Maharashtra मध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मुंब्र्यामध्ये होळीचा सण कशा प्रकारे साजरा होतो ते आपण आपल्या डिजिटल महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत. सुरुवात आपण केली आहे ती म्हणजे शंकर मंदिराकडून आणि शंकर मंदिराचं मैदान इथे कित्येक वर्षापासून होळीचा सण साजरा करतात, होळीचं दहन होतं आणि प्रत्येक वर्षाप्रमाणे या वर्षी देखील होळीचं कशा प्रकारे सजावट केली आपण माझ्या पाठी पाहू शकता. योग्यरीत्याने तिथे होळीचं सजावट केली आणि रात्री ठीक 12 वाजता या होळीचं दहन केलं जाणार आहे. या विषयावर बोलण्याकरता माझ्यासोबत येथील पदाधिकारी ज्यांनी या मित्रमंडळांनी या ग्रुपनी या होळीचं दहन करण्यासाठी या मैदानामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत आहेत काही पदाधिकारी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. या होळीच्या शंकर मंदिराच्या होळीबद्दल सांगणारे आनंद पाटील साहेब आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. सर, काय सांगणार, शंकर मंदिराची होळी कधीपासून सुरुवात झाली, कशा पद्धतीने झाली, कशा तऱ्हेने आज याची सजावट करण्यात आली आहे?
हे होळीची किमान 32 वर्षापूर्वी या ठिकाणी होळी साजरी करण्यास सुरुवात झाली. पण गेल्या 50 वर्षापासून शंकर मंदिर जे आहे स्थान आहे देवस्थान, या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी कालखंडापासून होळीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि अशा परिस्थितीमध्ये शंकर मंदिराची जी होळी आहे ती जिथपर्यंत पेटत नाही तिथपर्यंत ती ह्या होळ्या ज्या आहेत आम्ही पेटवत नाही. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की जे धार्मिक स्थळ आपलं शंकरचं मंदिर आहे याचं पुरातन आणि जागृत देवस्थान असल्यामुळे या ठिकाणी आजूबाजूच्या सर्व म्हणजे जे रहिवासी आहेत हे त्या ठिकाणी आपला नवस वगैरे काही होळीसाठी करत असतात. आणि सगळे जे मित्रमंडळीमुळे जे आहेत आमची कार्यकर्ते किंवा रहिवासी या ठिकाणी एका गोण्या गोविंदाने या ठिकाणी होळीचा सण साजरा करत असताना वेगवेगळ्या तुम्ही बघत असाल की या होळीची सजावट कसल्या प्रकारे केलेली आहे. होळी सण हा म्हणजे रंग उडवला पाहिजे खरं असलं तरी पण आपण आपल्या संस्कृतीला जपून आणि शरीराला कोणाला इजा होणार नाही अशा पद्धतीचं होळीचं सण साजरा करायचं आहे. होळी सण साजरा करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कुठलाही आपला वाईट हेतू नसतो. होळीचं महत्त्व असंच आहे की वाईटाचा सत्यानाश हो आणि चांगल्याचा उदय हो, म्हणून आपण चांगलं काम करायचं. आणि चांगलं काम करत असताना रंग जो आहे, रंग हा शब्दाचा रंग असला पाहिजे. आणि गुलाल ठीक आहे सांगितल्याप्रमाणे, आणि पाण्याचा वापर जपून वापरायला पाहिजे, जेणेकरून आपल्या या ठिकाणी जे पाण्याची टंचाई जाणवत आहे अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी मिळून आपण या ठिकाणी एक संकल्प करूया की पाण्याचा वापर आणि फुग्याचा वापर आणि केमिकल कलर जे आहेत अशी कुणाला त्रास होणार नाही आणि त्याच्यामध्ये इजा होणार नाही याची दक्षता घेऊ आणि सर्वांनी याची घ्यावी अशी मी विनंती करेन सर्वांना.
केमिकल काळा पक्ष.
आपल्यासोबत बोला पाटील साहेब सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, काय सांगणार होळीचा सण आणि होळीबद्दल आपण काय सांगणार आज कशा प्रकारे?
सर्वप्रथम मी होळीनिमित्त सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि हा होळी सण जो आहे पारंपरिकरित्या साजरा केला जातो, पण शंकर मंदिरचा एक वैशिष्ट्य असं आहे की मला वाटतं 50 वर्षापासूनचा जो हा कालावधी जो आहे तर सर्व लोक म्हणजे मंदिरामध्ये शंकर शिवमंदिरामध्ये सर्वप्रथम जी होळी म्हणजे जवळजवळ आम्हाला लहानपणापासून आठवतं की 50 वर्ष आधीपासून साजरी केली जाते. त्यानंतर शंकर दर्शन मित्रमंडळाच्या वतीने गेल्या मला वाटतं 10 ते 15 वर्षापासून, जास्त मला वाटतं 20 एक वर्ष झाले असतील पलीकडे करत होते. त्यानंतर आता ह्या ग्राउंडमध्ये करतायत ते. त्यानंतर आपला मुंब्रेश्वर नवरात्री उत्सव मंडळाच्या वतीने म्हणजे अनेक प्रकारचे ते जे सण साजरे केले जातात आणि गुन्ह्या गोविंदाने साजरे केले जातात. आणि शक्यतो आता काय पाणी टंचाई चालू आहे, ते पाण्याचा वापर कमी करा. त्यानंतर रंग वापरताना तुम्ही गुलाल वगैरे ठीक आहे वगैरे, पण ते रासायनिक जे पदार्थ असलेले रंग वापरू नका, जेणेकरून इजा होऊ शकते.
हिरण्यकश्यप हा अतिशय क्रूर असा माणूस होता, म्हणजे राजा होता. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. परंतु त्या क्रूरपणामुळं का होता की त्यांना देवाचं नाव घेणं हे आवडत नव्हतं. त्यांचं म्हणणं असं असायचं की माझाच मी सर्वात मोठा आहे, मीच राजा आहे, माझ्याच नावाचा उदो उदो झाला पाहिजे. परंतु ते न होता तो नारायण नारायण असा करायचा. विष्णूचा अवतार असल्यामुळे विष्णुदेवांचा नाव घ्यायचं.
भक्त प्रल्हाद आणि त्यांची जी काही बहीण होती होलिका, ही होलिका त्या एक त्यांचा एक गॉडफादर होती म्हणजे प्रल्हादची. परंतु तिला जो वर दिला होता की तू कुठल्याही प्रकारे कुठल्याही अस्त्राने शस्त्राने किंवा अग्नीने तुझा अंत होणार नाही, परंतु ते जे काही पथ्य पाळायला पाहिजे होतं ते पथ्य तिच्याकडून पाळलं गेलं नाही आणि मग शेवटी त्या पथ्य न पाळल्यामुळं तिला या रात्री आपलं मरण पत्करावं लागलं आणि भक्त प्रल्हाद हा जिवंतच राहिला. अशा पद्धतीने हा होलिका उत्सव सालोसाल म्हणजे काही हजार वर्षापूर्वीपासून चालू आहे आणि तो आतापर्यंत चालू आहे.
आपण सांगितल्याप्रमाणे शंकर मंदिर नंतर आपण आता आलो आहोत ते म्हणजे संजयनगरमध्ये भगतसिंग चौक जवळ आलो आहोत आणि माझ्या पाठी होळीचं दहन करण्यासाठी होळी लावण्यात आलेली आहे. त्यात लाकूडसुद्धा उभं करण्यात आलेलं आहे. सर्व प्रकारची तयारीसुद्धा करण्यात आलेली आहे. याच भगतसिंग चौक जवळचे काही पदाधिकारी, मंडळातली पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांचे जाणून घेऊया. काय सांगणार की किस तरह से आपने इस होली का आयोजन किया हुआ है, वो आपके मंडल का नाम क्या है, किस तरह से?
मंडल का नाम है हमारे संजय नगर सार्वजनिक होली। और प्यार मोहब्बत में हर किसी के साथ में होली मनाई जाए, किसी पे ज़बरदस्ती रंग ना फेंका जाए और हम एक दूसरे के साथ में जो संबंध है हिंदू मुस्लिम वो हम लोग अच्छे से मनाया जाए।
मैं तो पहले बोलूँगा कि सबके लिए हैप्पी होली। ये तो अपने लिए बहुत अच्छा मतलब अच्छा त्यौहार है ये अपने लिए। हमारे इधर जो हम लोग रखते हैं होली, हम लोग सब साथ में ही करते हैं, हम लोग कोई अलग नहीं है। कोई कितना भी अलग समझे तो हम सब साथ है और साथ ही रहेंगे जब तक है, जब तक साथ में ही रहेंगे। हमको किसकी ज़रूरत नहीं है, कुछ नहीं है, हम लोग साथ है, साथ में रहेंगे। बाकी होली तो ऐसा त्यौहार है कि साला दुश्मन को भी गले लगाना पड़ता है, लेकिन इधर कोई दुश्मन नहीं, हमारे लिए सब हमारे भाई है।
आज होळीचा सण आहे. मी होळीच्या निमित्ताने सर्व आपल्या हिंदू बांधवांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि उद्या धुळवडीचा कार्यक्रम आहे, त्यांना हॅपी धुळीवंदन.
काय सांगणार की होळीचा सण बोललं की खूप असे रसायनांच्या किंवा चुकीच्या पद्धतीने होळीसुद्धा खेळली जाते, वेगवेगळ्या प्रकारची रसायनसुद्धा वापरली जातात, त्याच तऱ्हेने पाण्याचा सुद्धा जास्त प्रकारे वापर केला जातो. काय सांगणार याबद्दल जनप्रतिनिधी म्हणून आपण आपली काय प्रतिक्रिया देणार?
मी तर सांगेन का रासायनिक कलर वापरू नये, आपले इको फ्रेंडली कलर असतात त्याच्याने होळी खेळून आणि पाण्याचा जेवढा गैरवापर कमी करता येईल ते करून होळी साजरी करावी. कारण पाण्याची यावर्षी खूपच म्हणजे पाऊस कमी असल्यामुळे पाण्याची खूपच आपत्ती येणार आहे, त्याच्यामुळे पाणी वाचवा आणि रासायनिक कलरपासून लांब राहून कोणाला आपत्ती नाही होणार असं हे करून इको फ्रेंडली होळी खेळावी ही मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
सर्वप्रथम मुंब्र्याचे जेवढे माझे हिंदू बांधव आहेत आणि त्यासोबत इतर धर्माचे जे लोक आहेत त्यांना होळीचे खूप खूप शुभेच्छा, रंगपंचमीचे खूप खूप शुभेच्छा. मी जेव्हापासून लहानपणापासून बघतोय इथे होळी साजरी केली जाते, दहन केला जातो आणि रंगपंचमीचा खूप मोठा इथे म्हणजे एक हे भरला जातो की म्हणजे एवढा चांगल्या संख्येने इथे होळी खेळतात. आणि आमचे जे मंडळाचे सगळे पदाधिकारी आहेत, मंटू शर्मा आहेत, मिलिंद मामा आहेत, महेंद्रा मामा आहेत, आणखीन इथे पोरं सगळे मिळून करतात. कमीत कमी 40-45 वर्षापासून इथे होळी साजरी केली जाते आणि सगळे मिळून इथे होळी साजरी करतात. आणि हा होळी जो आहे, हा होळीचा कार्यक्रम जो आहे आपल्या संजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फून संजयनगर सार्वजनिक होळी अशा आपण पद्धतीने इथे साजरे करतो.
होळीचे जे कार्यक्रम आहेत प्रत्येक मुंब्र्यामध्ये प्रत्येक ठिकाणी चाललेले आहेत, ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आपण संजयनगरमधील जे प्रजापती चाळजवळ जी होळी लावण्यात आलेली आहे ती अष्टविनायक मित्रमंडळातर्फे लावण्यात आलेली आहे. त्याचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांचेही जाणून घेऊया. काय सांगणार या होळीबद्दल? किती वर्षापासून आपण लावताय, कशा पद्धतीने साजरी करतात या होळीचा सण?
फर्स्ट ऑफ ऑल लोकांना सर्वांना हॅपी होली. प्रजापती अष्टविनायक मित्र मंडळ आपला आहे, मंडळचा आहे आणि ते आपला मंडळाच फक्त 40 वर्ष झालं आपला होली 40 वर्ष आपण करतो आहे. होलीचा कार्यक्रम आहे आणि ते आम्ही सर्व लोक मिळून ते सर्व आपण काम करतो आहे सर्व.
सभी को पहले होली की हार्दिक शुभकामनाएं। ये हमारे इधर जो अष्टविनायक मित्र मंडल की तरफ से प्रजापति चाल में हम लोग होली का कम से कम 40 साल से ऊपर ये हम लोग सन मना रहे हैं। इसका श्रेय पूरी तरीके से हम गणेश पासी को देते हैं, जो कि बचपन से, जब तो मैं छोटा था, जब से ये गणेश एक मिनट, जब से ये होली का प्रोग्राम यहाँ पर कर रहे हैं गणेश इधर। और हम सब भाई हिंदू मुस्लिम सभी मिलकर ये प्रोग्राम हम अच्छी तरीके से सेलिब्रेट करते हैं। और आशा करता हूँ सभी लोगों से कि सभी मुंब्रा वासी हो, चाहे कोई भी सण हो, ईद हो, होली हो, दिवाली हो, सब एक मिलकर मनाए। यही हमारा सभी से पैगाम है।
माझा एक प्रश्न आहे या मुंब्र्यामध्ये का हिंदू लोकांचे जे सण होतात इथे, त्याच्याबद्दल माझा एक प्रश्न आहे. कारण मी आत्ता जस्ट आम्ही पोरांनी एक हप्त्यापासून आम्ही मेहनत करतोय होळीच्या प्रोग्रामसाठी. आमचे जे छोटे छोटे साऊंड लावतो हे बंदी का आणतात पोलीसवाले, त्याचा मला विरोध आहे. त्यासाठी मला बोलणं होतं म्हणून मी इकडे आलो आहे आणि त्यासाठी मी बोलतो. आणि संजयनगरमध्ये आता 10:30 वाजता टोटली पूर्ण जे काही छोटे मोठे साऊंड होते, जे काय होते, म्हणजे आम्ही सण मनवायचा का नाही मनवायचा?
मुंब्र्यातील आपण सर्वच होळींचे कार्यक्रम आपण दाखवतोय. प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन आपण होळीचा कार्यक्रम दाखवतोय. कशा प्रकारे होळीचं सजावट केलेली आहे की कशा प्रकारे होळी इथे दहन केली जाणार आहे. आता आपण सावरकर नगर जवळ आहोत. मुंब्र्यामध्ये सावरकर नगर आहे आणि या सावरकर नगरजवळ कित्येक वर्षापासून होळी दहन केली जाते रात्री आणि दुसऱ्या दिवशी धुलीवंदन सुद्धा केलं जातं. या सर्व विषयीची माहिती सुद्धा देणार आहेत आपल्याबरोबर या सावरकर मित्र मंडळाचे सुनील भाऊ आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की काय म्हणणार दादा तुम्ही की कशा पद्धतीने किती वर्षापासून याची सुरुवात झाली, आतापर्यंत कशा पद्धतीने आपण या कार्यक्रमाचं आयोजन करताय.
जवळजवळ आम्ही 1988पासून ही होळी चालू केलेली आहे. त्याच्या पहिलेही होती आणि अजूनपर्यंतही आम्ही चांगल्या पद्धतीने हे करत आहोत. दुसरी गोष्ट अशी की ह्या होळीमध्ये आम्हा सगळ्यांना भरपूर मजा येते. सगळा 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 ग्रुप तयार असतो, सगळी मुलं एकत्र येतात, त्यामुळे ह्या होळीची आम्हाला अजून मजा येते आणि ह्याच्या पुढेही अशी चालू राहील अशी आम्ही प्रयत्न करू या होळीसाठी. दुसरं काय बोलणार?
दादा काय सांगणार की वर्षानुवर्षे होळीची परंपरा या मुंब्र्यामध्ये चालत राहिली आहे आणि आपले सावरकर नगरचा पण तेवढाच भाग किंवा प्रभाग आपण प्रत्येक वर्षी होळी साजरी करून किंवा त्याच्यामध्ये होळीचं दहन करून हा कार्यक्रम इथे साजरा करतो. काय सांगणार या सर्व विषयावर?
सर्वप्रथम डिजिटल महाराष्ट्राला आमच्या सावरकर नगर मित्रमंडळाकडून होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही लहान असल्यापासून हा होळीचा उत्सव आणि धुलिवंदनचा उत्सव मोठ्या परंपरेने आणि हर्षोल्लासाने इकडे दरवर्षी आम्ही साजरी करतो आणि त्याप्रमाणे आमच्याबरोबर इथले स्थानिक रहिवासी, उत्तर भारतीय रहिवासी किंवा सर्व समाज हा मोठ्या प्रामुख्याने या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभागी असतो. आणि बस हाच आमचा प्रयत्न असतो की हा उत्सव चांगल्या प्रकारे सामाजिक, एकात्मिक आणि शांततेत पार पाडावा या उद्देशाने जेवढी आता इकडे तरुण मंडळी दिसत आहेत ते सर्व प्रयत्न करत असतात.
होळी हा सण खूप चांगल्या चांगल्या प्रकारे आहे आणि हा सण आम्ही दरवर्षी साजरा करतो. आम्ही या होळी सणामध्ये आम्ही जातीचा वाद काहीच करत नाही आहे, जातीभेद करत नाही आहे आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे आम्ही होळीचा सण साजरा करतो आणि दरवर्षी असाच हा आम्ही साजरा करत राहणार.
प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन आपण होळीचं दहन केलं जाते, त्याचं आपण सर्व दाखवतोय कशा कशा प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आता आपण आंबेडकर नगरमध्ये आहोत आणि आंबेडकर नगरची जी जुनी होळी आहे त्या होळीच्या ठिकाणी आपण आहोत. काही इकडचे रहिवासी आपल्या सोबत आहेत जे या होळीचं दहन करतात ठीक 12 वाजता. आपण जाणून घेऊया काय सांगणार मावशी की या होळीचं कधीपासून सुरुवात झाली, कशा पद्धतीने झाली, कशा पद्धतीने आपण इकडे होळी मनवतात
तर ही खूप वर्षापासून, मला वाटतं 45-46 वर्षापासून होळी चालू आहे इथे.
आणि कधीपासून म्हणजे याचं प्रत्येक वर्षी
परंपरा चालूच आहे, प्रत्येक वर्षी परंपरा याची चालूच आहे होळीची. सगळे सर्व सण इथेच होतात.
आपल्या आंबेडकर नगरमध्ये हा होळीचं दहन केलं जातं रात्री 12 वाजता आणि कित्येक वर्षापासून हा सण आपण साजरा करतोय. काय सांगणार या सर्वांविषयी माहिती?
गेले आंबेडकर नगरला गेले 50 वर्षे पूर्ण झालेले आहे आणि ती 50 वर्षापासून ही परंपरा सतत चालू केली आहे. होलीचं दहन करणे म्हणजे एक सामाजिक आणि बांधिलकी असा एक समाज निर्माण करण्याचा आहे आणि सण हा हिंदू लोकांनी साजरा करणं हे कंपल्सरी आहे.
आपले समाज म्हणजे या परतानी म्हणजे हे जो सामाजिक कार्यकर्ता आहे ते चालते हिंदू धर्मामध्ये, म्हणजे आपला समाज कुठंतरी आहे जिवंत, त्याप्रमाणे हा सण साजरा होतोय. तर चांगले हिंदू मुस्लिम पण आपल्या संगती आहे, इतर समाज पण आपल्या संगती आहे, तर आपल्याला तर बरंच वाटेल.
तर आपलं होळी सण हा साजरा करण्याचा उद्देश आहे की सर्व एकत्र संघ, सर्वजण आपण एकत्र येऊन सर्व जातीभेद विसरून आपण सगळे रंगाने एक उत्साह साजरा करू आणि सर्व एकत्रितचा संदेश आपण देतो होळीच्या नादात.
आपण मुंब्र्यातल्या सर्वच होळींचं एक होळी दहन केल्याचं आपण दाखवतोय. सर्व ठिकाणी जातोय, शंकर मंदिर असो, सावरकर नगर असो, आंबेडकर नगर असो किंवा संजय नगर सारखा परिसर असो, यांसारख्या सर्व परिसरामध्ये आपण होळीचं दहन करण्याचं दाखवलं किंवा होळीच्या कार्यक्रमाचं कशा पद्धतीने आयोजन केलं हे सर्व दाखवलं आपल्या कॅमेरासमोर किंवा आपल्या डिजिटल महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना दाखवलं. आता आपण शेवटच्या वेळी आलो ते म्हणजे बाबाजी पाटीलच्या इथे आलेलो आहोत, बाबाजी पाटील वाडीजवळ आलेलो आहोत आणि या वाडीच्या इथे आपण पाहू शकता की कशा पद्धतीने तुफान अशी गर्दी झालेली आहे. मला असं वाटतंय की मी मुंब्र्यात नाही आहे, मी राजस्थान किंवा गुजरातमध्ये उभा आहे, कारण गुजराती आणि जे मारवाडी समाज आहे तो एकत्र येऊन या होळीचं योग्य प्रकारे किंवा वेगळ्या तऱ्हेने इथे एक साजरा करतो किंवा हा सण साजरा करतो आपण असं म्हणू शकतो. माझ्यासोबत इकडचे काही रहिवासी आहेत, आपण त्यांच्याही जाणून घेऊया. सर, क्या बताएंगे किस तरह से ये अरेंजमेंट होता है, गुजराती हो मारवाड़ी समाज हो, सब एक होकर किस तरह से होली का दहन किया जाता है?
हमारे परंपरा के हिसाब से हर साल और उसमें हमारे मारवाड़ी लोग और गुजराती लोग और मारवाड़ी पूरी समाज, उसके अंदर हम लोग आज दिन तक और कई साल से और हम लोग इससे खुश रहते हैं। पूरा परिवार हमारा जितना आप देख रहे हो उसमें हम लोग होली का त्यौहार बोलो तो हमारे लिए बहुत महत्व रहता है। और परंपरा के हिसाब से अभी 25-26 साल से हम इधर रह रहे हैं और हम लोग पारंपरिक से हिसाब से हमको ये महसूस नहीं होता है कि हम महाराष्ट्र में हैं कि राजस्थान में। हम अभी राजस्थान में बैठे हैं, हमारे लिए महाराष्ट्र राजस्थान बना है हमारा।
आप क्या बताएंगे एक होली के बारे में, एक ऐसी कोई कविता या कुछ दो शब्द आपको जो याद आ रहे हैं कि ऐसा कोई गाना जो आप हमारे Digital Maharashtra के प्रेक्षकों को बता सके या बोल सके उनके सामने?
होली माता हो देखो, बोलो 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 बोलो.
बोलो बोलो,
अरे होळी रो रे डोडो इलो इलो बारो लोडो रे, होळी रो रे डोडो तो इलो बारो लोडो रे.
My गोंपई my हेडो डोडो डोडो का बता माय
जय.
ये भाई हमारे होली होली के दिन भैया डांडिया से हम लोग नाचते हैं और होली के में जो पहला बच्चा होता है ना, उसका होली के ऊपर शादी होती है होली के साथ में, और ये डांडिया से हम लोग बहुत ठोकते हैं इधर रहता डांडिया।
एक मिनट, ये हमारे, हाँ बोलो.
आपण पाहिलं की कशा पद्धतीने हा होळीचा सण सर्वत्र साजरा होतो आणि आपण सर्व जी मुंब्र्यामध्ये होळी होते कशा पद्धतीने होते, कशा पद्धतीने हे सण साजरे केले जातात, होळीचं दहन होतं, हे सर्व आपल्या प्रेक्षकांसमोर आणलेलं आहे. सर्वच गोष्टी सर्वच प्रभागामध्ये जाऊन आपण प्रत्येक गोष्टींचे प्रत्येक प्रभागातील होळींचं कशा प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं या सर्व गोष्टी आम्ही आपल्या समोरपर्यंत आणलेल्या आहेत आणि आपण त्या पूर्ण या डिजिटल महाराष्ट्राच्या चॅनलवर आपण पाहिलात. अशाच काही गोष्टी, अशाच काही बातम्या आम्ही आपल्यापर्यंत नेहमीच पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी नेहमीच पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.
अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा, होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। हाँ, हिल मिल आवे लोग लुगाई, हिल मिल आवे लोग लुगाई, हिल मिल आवे लोग लुगाई, भाई महारान में धीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। या होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा। तलक तिनी दिक तक।